परसू काय उ ओ परसू.
साऱ्या जगात बोबाटा झालाय. काल्या कावळा माणसासारखा बोलायला लागलाय. फेक न्यूज आहे की साऊंड इफेक्ट, चमत्कार आहे की थोतांड, सगळाच पर्दाफाश. RFR news बोले तो मॅटर क्लोज. गारगावजवळ असलेलं Manglya Mukane यांचं हे घर. येथेच राहतो काल्या कावळा. तो बोलेनाच, बघा तुम्हीच.
जेवला? काय खाल्ला? काय खाल्ला?
काळू कुठे आहे? काळू, काळू, काळू. कालू, कालू, हो हो. इकडे या, इकडे या.
काय तुला खाऊ पाहिजे? काका गेला कामावर. काकाला पाठवू? आ काका कुठे इथले आहेत? घरात. गारगावला गेले? काका कुठे गेले? गारगावला. गारगावला गेले. काय कराय, सामान आणायला? हो, सामान आणायला गेलं. आई, काय पाहिजे तुला? आ काय पाहिजे? रेशन आणायला गेले.
काकू, काकू कुठे आहे?
फेमस कोण झाला? फेमस कोण झाला?
कालू जेवला का? जेवला? जेवला का तू? हा, जेवला का? काका कुठे गेला काका? हा.
काका कुठे? काका, काका कुठे? काका, काका कुठे? आई कुठे? आई, आई कुठे? आई
परसू शाळेत? परसू कुठे गेलाय? काकू, काकू घरी आहे. ये ना काल, ए काल्या, काल्या ये ना इकडं. मांडीवर ये, मांडीवर ये, मांडीवर, मांडीवर ये ना. परसू कुठे आहे? काकू, परसू, बापू, बाबू.
जेवला का? भाऊ? काका कुठे? काका, काका कुठे? काका, काका, काल्या कुठे? काल्या,
काकू कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे?
कालू, काल्या,
परसू कुठे आहे? परसू, काकू, काकू कुठे गेले? अरे काकू,
काल्या,
परसू, काय उ उ परसू.
खोप्यातून पडला तो, तर पोरं आमच्या इकडून दुकानावर जात होती, तर त्यांना गवसला इतकुला पिला. तो आणला, त्याही आणला ना, तर त्याही तो वाढवला, त्याला डाळ भात खायला लावली असा, हे काही काही शेव काय काय असा करून ना ते मोठा केला. तो एवढा एवढा झाला लगे एवढा. यंदाचा त्याला तिसरा वर्ष ना, मग आताच बोलायला लागला.
जास्त उंच पण उडतो तो.
हां, उडून जातोय ना ते तिथं ना तिथून इथे येते.
आणि त्याचे मित्रपरिवार आहे, कावळे वगैरे किंवा हे कुत्रे वगैरे हे त्रास देत नाही ना त्याला?
नाही, त्यात हिंडतोय ना, त्यांच्या अंगावर हिंडतोय.
बरं, आता तो सर्व म्हणजे असं म्हणायचं पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध झाला, मग तुम्हाला कसं वाटतंय?
कोंबडी. आम्हाला बरं वाटतंय.
आनंद वाटतो ना?
हं.
काही पशुपक्षी वेगवेगळ्या आवाजांची नक्कल करतात. हा नक्कल करण्याचाच एक प्रकार राहतो. कोणताही पशुपक्षी माणसासारख्या भावना व्यक्त करू शकत नाही किंवा त्याच्याकडे शब्दसंग्रह नसतो. आणि एक चांगली गोष्ट अशी याच्यात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नजरेतून विचार केला तर एक चांगली गोष्ट अशी की तिथं कोणी चमत्काराचा दावा केलेला नाही. हाच कावळा जर एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी असता तर लोकांनी त्याला दैवी चमत्काराचं वलय दिलं असतं. त्यामुळं त्या आदिवासी माणसांचं मी कौतुक करेल का त्यांनी याला काही चमत्कार शब्द दिला नाही. त्या छोट्या मुलीने ते कावळा जखमी झालेला पाळला आणि तो त्या घरात राहून ते शब्द काही ऐकून ते ते उच्चारतोय, ते नक्कल करतोय. निसर्गामध्ये अनेक पक्षी असे आहेत, पशु आणि पक्षी, का जे नक्कल करू शकतात आणि त्यांना मिमिक बर्ड्स म्हणतात. या मिमिक बर्डचं आपल्या सर्वात जवळचं उदाहरण पोपट राहतो. आपण घरात पाळलेला पोपट हा वेगवेगळे शब्द बोलतो, त्याला ते शब्दांचा अर्थ कळतो की नाही कळत हे आपल्याला नाही कळत, परंतु तो बोलताना आपल्याला असं वाटतं की आपल्याशी तो बोलतोय. तसंच लायर बर्ड नावाचा एक पक्षी आहे ऑस्ट्रेलियामधला, तो 2000 पेक्षा जास्त शब्द बोलू शकतो, आवाजाची नक्कल करू शकतो. आपल्याकडं प्रकाश आमटेंकडं, जे प्रकाश भाऊंचं जे नाव खूप चर्चेला येत आहे गडचिरोलीमध्ये, तिथे त्यांच्याकडे एक भीममैना नावाची एक पक्षी होता आणि तो पक्षी अक्षरशः जे पाहिजे ते बोलायचं, वेगवेगळे त्याला जे काही शिकवलं जायचं ते बोलायचं. आता तो आहे की नाही माहीत नाही, परंतु भीम मैना ही जी पक्षी आहे तो पण खूप चांगले शब्द बोलतो. काकाकुवा नावाचा पक्षी तो खूप सारे शब्द बोलतो. त्या तुलनेत हा कावळा तसं पाहिलं फक्त 4-5 शब्द बोलतो. त्यामुळे सोशल मीडियानं त्याला जे काही खूप हवा दिली आहे ते थोडंसं चुकीचं वाटतं.
कावळा जो आहे तो माणसाचे जे शब्द आहे ते ऐकून तसे शब्द उच्चारू शकतो का?
उच्चारू शकतो, उच्चारू शकतो, बरोबर उच्चारू शकतो.
मग तसा तुम्हाला काय अनुभव आहे का?
तेवढी मेहनत घ्यावं लागेल. एका दिवसात, 2 दिवसात, महिन्यात होणार नाही. लहानपणापासून जेवढा बारीक पिल्लू असेल तेवढा आपण सांभाळलेला असेल तर त्याच वेळेला ते शक्य आहे. ते मोठा प्राणी किंवा मोठा कुत्रा, मोठा कावळा किंवा मोठा पक्षी मुश्किल आहे. पोपटसुद्धा.
लहानपणापासून पाळलेला असेल तर शिकवलं जातं त्याला, शिकवलं तसं बोलतो तो.
हां, तरच. हां, हो.
आणि मग असे काही कावळ्यांचे तुम्हाला अनुभव आले का?
हो, पुष्कळ. माझ्याकडं 8-10 पिल्लं होते. तर सकाळी खाना देऊन टाकला का बस ते फिरायचे कोणीकडे बी कबुतरामध्ये.
हं,
कबुतरामध्ये फिरायचे. थोडे मोठे झाल्यावर उडायला लागले, झाडावर जायला लागले, वर जायला लागले, फिरायला जायला लागले.
हं,
पण दुपारी दुपारी त्यांना जेवण पाहिजे.
हं.
जेवण नसलं तर मग बाटली आणून आपट, काडक्या आणून आपट, कटोऱ्या आणून आपट.
जेवण दिलं म्हणजे शांत शांत. माणसाची सवय लागल्याशिवाय राहत नाही, कारण ते पिल्लू आपल्या भरोश्यावर राहतो आणि आपल्या भरोश्यावर आपल्या मांडीवर जर असला तर त्याला लळा लागणार असो, पिल्लू कसलाही असो. सर्वांना माहिती आहे का पोपट बोलू शकतात, फक्त बोलू शकत नाही म्हणजे काय म्हणतात त्याला, वाचन करून किंवा काय करून हे करून ट्रेन करून असं काय होत नाही. ते ज्या व्यक्तीचा बोलवायच्या त्याच व्यक्तीच्या नावाने बोलवतील, एवढी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे असते. आणि पक्षाचा बी तसाच आहे, पक्षात कोणाच्या बी मांडीवर जाऊन बसणार नाही, मालकाच्याच मांडीवर बसतील, दुसऱ्या ठिकाणी जाणार नाही, दुसऱ्याकडं बसणार नाही. पक्षी बी तेच आहे, कावळे म्हणा का घुबड म्हणा का काही बी म्हणा, घुबड मोठाले जरी असले पण आपला जर लळा लागला तर ते जायला तयार होत नाही. मशिदीवर पुष्कळ प्राणी होते, पुष्कळ पक्षी होते, पोपट होता, पण ते लहान पोरांनी त्यांनी शिव्या शिकवल्या, शिव्या द्यायला लागला, टकलू म्हणायला लागला.
एक मिनिट.
मी त्याला सोडून दिला, गेला परत आला नाही. एक कोर्टात बी केस गेलेली आहे मुंबईची, का ते शेजाऱ्याला पाहून शिव्या द्यायचा, त्यांनी कंप्लेंट केली तर ते कोर्टातच गेली केस. असे बी उदाहरणं बरेचसे आहे. शिव्या शिकवल्या तर शिव्या बी देणार, कोणाला द्यायचे हे बी माहिती राहतं त्यांना.
सध्या Gargav परिसरातला जो कावळा आहे तो मनुष्यासारखे जे शब्द आहे तो बोलतोय आणि तो बऱ्याच ठिकाणी व्हायरल झाला आहे. याच्या मागचं कारण असं आहे की बरेचसे पक्षी घरामध्ये जर पाळले किंवा त्या घरामध्ये राहिले तर ते अनुकरण करतात किंवा त्याची नक्कल करतात त्या आवाजाची. जसा हा कावळा काका काकू, कारण त्या घरामध्ये हे शब्द रोजचे उच्चारले जातात आणि बऱ्याच वेळा त्याचं अनुकरण किंवा त्याची नक्कल करण्याचं हे पक्षी प्रयत्न करतात. जसं आपल्याकडे फेमस म्हणजे पोपट आहे. पोपटला आपण जसं जसं शिकू त्याप्रमाणे तो माणसाच्या आवाजामध्ये तो आपले शब्द उच्चार करत असतो. तसाच हा प्रकार आहे. याच्यामध्ये कोणताही चमत्कार किंवा निसर्गाची काही हे नाही आहे, हे सगळं नैसर्गिक आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच्यावर वारंवार त्याच्या मेंदूवर जाणारे जे आवाज आहेत तेच त्या उच्चारवाने त्याच्यातनं तो बाहेर काढतोय.
काल्या कावळा बोलायला लागला. प्रतिक्रिया काही असो, माणसा माणसात थांबलेला संवाद पुन्हा एकदा सुरू झाला. माणूस माणसाशी जाऊ द्या, पण कावळ्याशी का होईना बोलू लागला.